स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, बालाजी फाउंडेशन असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत नारायणगाव असेल, यांच्या माध्यमातून आजच्या या आरोग्य शिबिराच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलेले माननीय पाटील साहेब असतील, त्याचबरोबर आशाताई असतील, बीडीओ साहेब आहेत, आर एफ ओ आहेत, नाना आहेत, शेलार साहेब आहेत, खरं तर अनेक मान्यवर आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने ज्यांनी या शिबिराच्या नियोजनासाठी मदत केली ते माननीय साबळे सर असतील, त्याचबरोबर वारुवाडी गावचे सरपंच राजूभाऊ मेर असतील, आपल्या नारायणगावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वावरले असतील, या सगळ्यांचं मनापासूनच या शिबिराच्या निमित्ताने मी स्वागत करत असताना खरं तर गेल्या वर्षी सुद्धा आपण हे आरोग्य शिबिर घेतलं आणि त्याला मोठ्या प्रमाणात सर्व सर्वसामान्य लोकांचा आपल्याला जो प्रतिसाद मिळाला, त्याचबरोबर याच्या स्मरणार्थ हे शिबिर आपण घेतोय. तर गेल्या पंधरा सोळा वर्षापासून सातत्याने बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा आमचा सहकारी कैलासवासी अनिल दादा खैरे, त्याचा आज वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसानिमित्त खरं तर आपण ज्याने आपलं अख्खं आयुष्य समाजासाठी अर्पण केलं, ज्याने आपलं अख्खं आयुष्य हे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने समाजकार्यासाठी वाहून घेतलं, अशा व्यक्तीचा वाढदिवस खरं तर आपण सगळ्यांनी साजरा करावा असं प्रतिष्ठानच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा मनोगत होतं. आणि त्या निमित्ताने वाढदिवस हा फक्त वेगळ्या अर्थाने साजरा व्हावा, गरीब रुग्णांना मदत व्हावी या उद्देशाने खरं तर या शिबिराचं आयोजन आहे.
आणि गेल्या वर्षी जवळजवळ दोन हजारापेक्षा जास्त रुग्ण आपण तपासले आणि दोनशे अडतीस ऑपरेशन ही विनामूल्य आपल्याला करता आली. कारण तर गेल्या वर्षी आपल्याबरोबर ससून जे आपले हॉस्पिटल आहे त्यांची सगळी टीम होती. यावेळेस डॉक्टर डी वाय पाटील आहेत, त्याचबरोबर डॉक्टर कॅन्सरचा सुद्धा आपला शिबिर जे बालाजी फाउंडेशन आहे त्यांच्या माध्यमातून हे शिबिर आपण आयोजित करतोय. आणि या खरं तर शिबिरात सर्वार्थाने मदत ज्यांनी केली ते आपले मानसिक साबळे सर असतील, त्याचबरोबर राजूभाऊ मायमोडे असतील, या दोघांचाही मनापासूनचा धन्यवाद देतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासूनचं स्वागत करतो. प्रास्ताविकमध्ये राजेश छत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर गेल्या पंधरा सोळा वर्षापासून सातत्याने समाजसेवेचं काम करतोय आणि आज राजेश छत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातूनच खरं तर आजची ग्रामपंचायत असेल, आज आमच्या बॉडीमध्ये किमान बारा तेरा सदस्य प्रतिष्ठानचे, म्हणजे मोठ्या प्रमाणात समाजकार्य सातत्याने. मग ते आजही आपण जे वरती ग्रामपंचायतच्या वतीने किंवा राजेश शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने झाडं लावायचा उपक्रम केला तो गेल्या सात आठ वर्षापासून सर आपण सातत्याने करतोय. आज आपण पाहिलं हायवेला गेलो तर निश्चित स्वरूपात तुम्हाला या तीन चार वर्षातली झाडं एकदम सुंदर आणि मोठी झालेली दिसतील. आज अशा अनेक खरं तर कार्यक्रमांमधून हा प्रतिष्ठान सातत्याने काम करतोय. त्याचबरोबर त्याला आता ग्रामपंचायतची जोड आहे, बालाजी फाउंडेशन आपल्या मदतीला आलेलं आहे. मी मनापासूनच या सगळ्यांचा आभार व्यक्त करत असताना आपल्या सगळ्यांचं मनापासूनच स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या पवित्र वास्तूमध्ये मुक्ताबाई समाज मंदिराच्या कार्य हॉलमध्ये आज राजे प्रतिष्ठानच्या वतीनं स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ, त्याचबरोबर डी वाय पाटील हॉस्पिटल असेल, देसाई हॉस्पिटल असेल, इतर ससून हॉस्पिटल असेल, स्थानिक सर्व डॉक्टर डोळे असतील किंवा इतर सर्व आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतील, यांनी आपल्या मित्राच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्मरणार्थ सामाजिक कार्य त्यांच्या नावाने पुढं घेऊन जाण्याचा जो हा संकल्प केलेला आहे, त्या निमित्तानं आयोजित केलेल्या या ग्रामीण आरोग्य शिबिरामध्ये मंचावर उपस्थित असणाऱ्या या भागाचं जवळपास वीस बावीस वर्षे जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलेल्या आशाताई बुचके, या तालुक्याचे बी डी ओ सचिनजी अहिर, माझ्यापूर्वी ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या ते संतोष नाना खैरे, शेलार साहेब, चव्हाण साहेब, या ग्रामपंचायतच्या सन्माननीय सरपंच डॉक्टर शुभदाताई बावळ, शेजारचं गाव बारुळवाडीचे सरपंच राजेंद्रजी मेहर, मंचावर उपस्थित असणारे डॉक्टर मानसिंगजी साबळे, डॉक्टर धीरज तोडकर, ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम होतोय ते योगेश पाटेजी, श्री पायगुडेजी आणि मंचावर आणि समोर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय येणाऱ्याचे सरपंच, ज्यांना सतत कार्यरत असणारे सरपंच असं संबोधलं ते, आणि इतर सर्व सन्माननीय अतिथी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, माझ्यापूर्वी आशाताईंनी, नानांनी आणि इतर सर्व वक्त्यांनी या आरोग्य शिबिराची जी संकल्पना आहे, सामाजिक कार्य त्याच्या पाठीमागचं आहे, याविषयी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, कोणत्याही कुटुंबाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची दोन तीन क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये त्यांचा सर्वात जास्त खर्च होतो, त्यांच्या आयुष्याची गुणवत्ता त्याच्यावर अवलंबून असते, ते म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण. मला असं वाटतं या तीनही क्षेत्राला स्पर्श करणारा हा कार्यक्रम आहे. कारण आज आम्ही नंतर बारुळवाडीला जाणार आहोत किंवा नारायणगावच्या क्षेत्रातच आपण वृक्षारोपण करत आहोत. मागच्या बऱ्याच वर्षापासून हा उपक्रम इथले सामाजिक प्रतिष्ठान असेल, ग्रामपंचायत असेल, हे राबवत आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आत्ताच्या पर्यावरणाच्या ऱ्हासामध्ये प्रत्येकाने जर हा आपला वाटा उचलला तर हे पर्यावरण मेंटेन करण्यामध्ये, कायम ठेवण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकू. जर प्रत्येक काम दुसऱ्याने करण्याची आपण अपेक्षा करत बसलो तर हे पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यावर येणारं संकट आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मागच्या तीन चार वर्षापूर्वी यापूर्वी उल्लेख झाल्याप्रमाणे कोविडचं मोठं संकट आपल्याकडे येऊन गेलेलं आहे आणि या संकटामध्ये आपल्याला माणुसकीची किती गरज आहे, सामाजिक कार्याची किती गरज आहे, एकमेकाला मदत करण्याची किती गरज आहे याची जाणीव आपल्याला या संकटाने करून दिलेली होती आणि तोच धागा पकडून हे प्रतिष्ठान यानंतरही काम करत आहे. हे खरं तर अभिनंदनास पात्र असलेलं काम आहे. मी जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजकांचं त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेले जे सगळे हॉस्पिटल्स आहेत त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो की ते शासनाचं काम पुढे नेत आहे. खरं तर सामाजिक प्रतिष्ठान असेल आणि शासन असेल हे जरी वेगवेगळ्या ठिकाणी उभे असले तरी दोघांचं काम एकमेकाला पूरक आहे. इकोसिस्टीम मध्ये आपणा सर्वांच्याच एकत्र येऊन पुढे जाण्याची गरज असते. मला असं वाटतं की आजच्या आरोग्य शिबिरामध्ये केवळ प्राथमिक उपचार किंवा प्राथमिक तपासणी न करता मागील वर्षाप्रमाणे त्याची पुढील डिटेल तपासणी असतील, डायग्नोसिस असेल, काही गरज असेल तर सर्जरी असतील, हे सर्व करण्याचा संकल्प या निमित्ताने आयोजकांनी केलेला आहे. खूप कौतुकास्पद आहे. निश्चितपणे या शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या अनेक नागरिकांना या शिबिराची निश्चित मदत होणार. कारण बघा, कुठल्याही कुटुंबामध्ये आर्थिक स्थिती जर चांगली नसेल तर बऱ्याच वेळेस कुटुंब प्रमुख असेल किंवा कुटुंबातली करती महिला असेल तर ती उपलब्ध असलेली साधन सामुग्री, पैसा आपल्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवते. ती शिक्षणासाठी असेल किंवा त्यांच्या आरोग्यासाठी असेल. शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आणखी एक आव्हान या सगळ्या महानुभावांना करणार आहे, ते म्हणजे शासनाने भारत गोल्डन कार्डची एक चांगली आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल किंवा इतर शासनाच्या उपक्रमामध्ये किंवा एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या आजारावर ट्रीटमेंट करून घेण्याची संधी या गोल्डन कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या नागरिकांनी गोल्डन कार्ड आतापर्यंत काढलेलं नसेल, सरपंच ताई असतील, आपण असाल किंवा आमची सगळी आरोग्य यंत्रणेमध्ये काम करणारी मंडळी असतील, त्यांनाही विनंती आहे की आपल्या गावातील कुठलाही पात्र नागरिक या गोल्डन कार्ड पासून वंचित राहणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. बघा, आपण आरोग्य शिबिराच्या माध्यमातून एकदा उपक्रम राबवू, दुसऱ्या वर्षी राबवू, प्रत्येक वर्षी राबवू, परंतु या उपक्रमापर्यंत त्याला थांबण्याची गरज पडू नये. जर कार्ड त्याच्या खिशामध्ये असेल तर हा व्यक्ती आजारी पडल्यावर किंवा त्याच्यापूर्वी टेस्टिंग करण्यासाठी एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये तो जाऊ शकतो आणि आवश्यक असेल की प्रत्येक ट्रीटमेंट त्या हॉस्पिटलमध्ये त्याला मोफत मिळणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आयुष्यमान गोल्डन कार्ड निश्चितपणे काढून घ्या. माझी दुसरी विनंती असेल की आपण कोविडचा उल्लेख यापूर्वी केलेला होता, त्याचप्रमाणे कोविड पूर्वीही अनेक आजार वर्षानुवर्ष आपल्याकडे येतात आणि पुणे त्या बाबतीमध्ये फेमस आहे. आपल्याकडे अनेक साथीचे आजार सगळ्यात पहिल्यांदा कुठे येत असतील तर ते पुण्यामध्ये येतात. त्याचं वातावरणीय कारण काय असेल हे माहित नाही, परंतु अनेक एक तर दोन कारण असू शकतात. एक वातावरण कंड्युसिव्ह असू शकतं या साथींना आणि दुसरं कारण म्हणजे आपण प्रामाणिकपणे डायग्नोसिस करतो आणि आलेल्या केसेस जाहीर करतो. या दोन्ही कारणामुळे पुण्यामध्ये हा तेच की त्यामुळे आपल्याकडे आजार किंवा साथीचे आजार आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर पसरत असतात. आताही बघा, आपण पेपरमध्ये वाचत असाल की झिका सारखा आजार आपल्याकडे पाय पसरतोय. जवळपास दोन दिवसापूर्वीपर्यंत चौतीस केसेस जिल्ह्यामध्ये होत्या. ग्रामीण भागामध्ये पण केसेस आढळायला सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून सर्व पी एच सी असतील किंवा सब सेंटर असतील त्यांच्या माध्यमातून, आशाताईच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपण एक जाणीव जागृतीचं कॅम्पेन राबवतो. ते राबवतो यासाठी की लोकांना हा आजार कशा पद्धतीने पसरतो हे माहिती व्हावं आणि तो पसरू नये याच्यासाठी काय केलं पाहिजे, प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ज्याला म्हणतो, प्रतिबंधात्मक उपाय जे म्हणतो ते केले पाहिजेत. याविषयी आपण सगळ्यांना विनंती करतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या डासाच्या माध्यमातून हा आजार पसरतोय, या डासाच्या माध्यमातून इडिस इजिप्टिस नावाचा जो डास आहे त्याच्या माध्यमातून हा आजार पसरतो. म्हणजे आपण डासाची कुठली जात आहे हे बघत बसण्यात काही अर्थ नाही. आपण प्रयत्न हा केला पाहिजे की डासाची उत्पत्ती होता कामा नये, त्याची वाढ होता कामा नये, ते आपल्याला चावणार नाही. ह्या दोन गोष्टी जर होऊ शकल्या नाहीत तर आपल्याला या आजारापासून प्रोटेक्शन मिळेल मिळेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, याच्यामध्ये सगळ्यात रोल महत्वाचा असणारा म्हणजे आमच्या गृहिणी आहेत प्रत्येक घरातल्या आणि दोन्ही ग्रामपंचायतचे सरपंच आणि आमचे ग्रामसेवक यांची असणार आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये कुठेही थांबलेलं पाणी असू नये की ज्याच्यामध्ये डासांची उत्पत्ती होऊ शकेल. मग ते पिण्याचं पाणी नंतर सांडपाणी होऊन ते काही गटारामध्ये थांबलेलं असेल, खड्ड्यामध्ये थांबलेलं असेल किंवा इतर कुठेही थांबलेलं, आणि अशा काही बाबी असतील की ज्या आपल्याला लगेच रिपेअर करता येत नाही, तर त्या ठिकाणी डास उत्पत्ती होऊ नये म्हणून आपण आवश्यक फवारणी करून घेतली पाहिजे. म्हणजे डासाच्या उत्पत्तीवर जर आपण कंट्रोल ठेवू शकलो तर हिवताप असेल किंवा झिकासारखा आजार असेल तर याच्यावर आपण कंट्रोल ठेवू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे डायरियासारखा आजार. अनेक व्यक्तींना पावसाळ्यामध्ये वॉटर बॉर्न डिसीज किंवा पाण्याद्वारे निर्माण होणारे जे आजार आहेत, मलेरिया असेल किंवा डायरिया असेल, याच्या वेळेस बऱ्याच वेळेस इन्फेक्शन होतं आणि दवाखान्यामध्ये जाऊन बराचसा खर्च करावा लागतो, आपले कामाचे तास वायाला जातात आणि त्याच्यामुळे आपल्या प्रकृतीवरही अनिष्ट परिणाम होतो. त्यामुळे स्टॉप डायरिया कॅम्पेन पण आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवतोय. त्याही कॅम्पेनला आपण सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि वृक्षारोपण जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे त्याच्यामध्येही मला यापूर्वी सरपंचांनी किंवा ताईंनी सांगितलेलं होतं की याच्यामध्ये आपण अनेक वर्षापासून घेतो आणि लावलेली झाडं आपण जगवतो. बऱ्याच वेळेस वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी असं म्हटलं जातं की दरवर्षी पाहुणे बदलतात, परंतु जागा आणि खड्डा तोच असतो. परंतु सुदैवाने तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही जागा पण बदलता, पाहुणे पण बदलता आणि झाडं बाकी जागेवर कायम राहतात. त्याच्यामुळे या सर्व आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी पर्यावरण रक्षणामध्ये अनेक वर्षापासून जी भूमिका घेतलेली आहे, जी भूमिका ते निभावत आहेत, ती निश्चितपणे चांगली आहे, अनुकरणीय आहे. इतरही गावामध्ये काही सरपंच या ठिकाणी आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे की आपण याच पद्धतीचे कार्यक्रम आपापल्या गावामध्ये घ्या. शासनाची आपल्या सर्वांना विनंती आहे, आवाहन आहे की शतकोटी वृक्ष लागवडीचा आपण कार्यक्रम राबवतो आहोत. त्याच पद्धतीने आपल्याकडे जेवढं तेहतीस टक्के काय म्हणतात भूभाग हा झाडांनी व्यापलेला असायला पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये वीस टक्क्याच्या पुढे पण नाही आहोत, सोळा सतरा टक्क्यावर आहोत. तर एकत्रित जंगल वाढवणं काही शक्य नाही. आता नवीन क्षेत्र आपल्याला मिळणार नाही, कारण आपण रहिवासासाठी किंवा पिकासाठी आपल्याला क्षेत्र कमी पडतंय. म्हणून ज्या ज्या ठिकाणी झाडं लावणं शक्य आहे ती झाडं आपण लावली पाहिजे. ही झाडं लावताना एक दक्षता आपण घेतली पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भागामध्ये वाढणारी जी जागा झाडं आहेत ती आवश्यकपणे लावली पाहिजेत. ग्रामपंचायत झाडं लावत असेल तर त्या माध्यमातून ग्रामपंचायतला उत्पन्नाचा काही स्रोत निर्माण होऊ शकतो का भविष्यामध्ये, याचा आपण विचार केला पाहिजे. जी झाडं फळाची आहेत, समजा उत्पन्न नाही मिळालं तर गावातल्या माणसांना किमान फळं तरी खायला मिळतील. या दृष्टिकोनातून आपण जी झाडं फळं देणारी आहेत, लवकर वाढणारी आहेत, टिकणारी आहेत, अशा झाडांची निवड करून ती झाडं या ठिकाणी लावली पाहिजेत.
बाकी सर्व नागरिक जे या आरोग्य शिबिरामध्ये येणार आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की बऱ्याच वेळेस उत्साहाच्या भरामध्ये आपण शिबिरामध्ये सहभागी होतो सहभागी होतो आणि त्यानंतर आपण दुर्लक्ष करतो. आज एखाद्याने सांगितलं की तुमचे डोळे थोडेसे खराब आहेत, तुम्हाला चष्मा लागणार आहे, तुम्ही चष्मा बनवून घ्या, किंवा तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे, तुम्ही ऑपरेशन करून घ्या. तर माझी विनंती आहे की या लाभावर किंवा आजच्या पुरतं तुम्ही थांबू नका. याच्यानंतर ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांनी ज्या ज्या हॉस्पिटलचा आणि डॉक्टरांचा संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे त्यांच्याकडे पाठपुरावा करून शेवटपर्यंत आपली ट्रीटमेंट करून घ्या. अशा काही आठवण करून देत होत्या की आम्ही येताना वारुळवाडीला थांबलेलो होतो आणि त्या ठिकाणी म्हणजे मी यापूर्वीही बऱ्याच जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. कोल्हापूरमध्येही काम केलं जिल्हा परिषदेमध्ये आणि आता दुसऱ्या पुणे जिल्हा परिषदेमध्ये काम करतो. एखाद्या ग्रामपंचायतची वास्तू किंवा इमारत कशी असावी याचं चांगलं उदाहरण म्हणजे वारुळवाडीच्या ग्रामपंचायतच्या इमारतीचं देत आहे. इतर अनेक चांगल्या ग्रामपंचायतीच्या इमारती पुणे जिल्हा जिल्ह्यामध्ये आहेत. इतर राज्यातल्या म्हणजे आपल्या राज्यातल्या इतर जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेस रिसोर्सेसची कमतरता असेल किंवा संकल्पनांची कमतरता असेल त्या ठिकाणी एवढ्या चांगल्या इमारती नाही आहेत. बघा, आज ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो आहोत त्या हॉलचा सुद्धा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की एखाद्या शासकीय योजनेमधून निधी आल्यानंतर त्या निधीचा चांगला वापर करून एखादी स्थावर मालमत्ता निर्माण करून तिचा वापर करणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. निश्चितपणे ग्रामपंचायतनी फक्त इमारत बांधून ते थांबलेले नाहीयेत. ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी आजची गरज जी झालेली आहे ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणाला लक्ष ठेवणारी यंत्रणा निर्माण करणं. मग ही यंत्रणा आता टेक्निकली आपल्याकडे ज्या रिसोर्सेस आहेत, जी उपलब्धता आहे ते म्हणजे सीसीटीव्ही. त्यांच्याकडे जवळपास तीस बत्तीस कॅमेरे आहेत. गावातल्या प्रत्येक कोण्याचं चित्रण जे आहे ते त्यांच्याकडे जवळपास महिनाभर उपलब्ध असतं. आणि कुणाच्या दुर्दैवाने काही अनुचित घटना झाली, एखादा ऍक्सिडेंट असेल, चोरी असेल, मारामारी असेल किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती असेल, जंगली श्वापदांचं काही तिथं येणं असेल किंवा त्यांनी अटॅक करणं असेल, या सगळ्यांपासून आपल्याला सुरक्षितता प्रदान करणारी यंत्रणा ग्रामपंचायतने निर्माण केलेली आहे. ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. सरपंच श्री मेहरजी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी त्याकरता अभिनंदन करतो. इतर ज्या ज्या ग्रामपंचायतकडे स्वतःचा निधी उपलब्ध आहे त्या सर्वांनी त्या सर्वांनी अशा प्रकारच्या इनिशिएटिव्हची इनिशिएटिव्ह घेण्याची किंवा पुढाकार घेण्याची गरज आहे. मला ते नाना असतील किंवा या हळूहळू आठवण करून देत आहेत की आम्ही तुमच्याकडे काही अपेक्षा व्यक्त करतोय, त्याच्याविषयी तुम्ही बोललं पाहिजे.
म्हणूनच म्हटलं तुमच्याकडे ज्या पद्धतीने वारुळवाडीची ग्रामपंचायत झालेली आहे, मला वाटतं नारायणगाव हे केवळ पुणे जिल्ह्यामधलं नाही, राज्यामधलं नव्हे तर देशामधले एक अग्रगण्य मार्केट प्लेस आहे, बाजाराचं ठिकाण आहे. या ठिकाणावरनं संपूर्ण देशामध्ये भाजीपाला आणि फळांचं आपण मार्केटिंग करतो किंवा पोहोच करतो आणि या ठिकाणी देशभरातून येणारे व्यापारी असतील, नागरिक असतील, या सर्वांना या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणच्या शासकीय कार्यालयांची भेट दिल्यानंतर त्यांना वाटलं पाहिजे की ज्याप्रमाणे गाव मोठं आहे त्याप्रमाणे इथली कार्यालय पण चांगली आहेत, सुसज्ज आहेत आणि ती सेवेसाठी तत्पर आहेत. त्यासाठी शासनाने आपल्याकडचं ग्रामपंचायत कार्यालय मंजूर केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये दोनच कार्यालय मंजूर झाली, त्याच्यामध्ये आपलं एक आहे आणि इंदापूरमधलं मला वाटतं काकीचं आहे. निश्चितपणे हेही कार्यालय प्रत्यक्षात लवकर येईल. शेरकर दादा आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि हे कार्यालय प्रत्यक्षात आल्यानंतर जिल्ह्यातलंच नव्हे तर राज्यातलं एक आदर्श कार्यालय हे निश्चितपणे ठरेल अशी आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर इतर जे कार्यक्रम आपण राबवणं आवश्यक आहे त्याच्याविषयी मी आपले दोन मिनिट घेतो. ते म्हणजे सगळ्यात मोठा जो आता प्रश्न असतो तो म्हणजे कचरा. कचरा आणि सांडपाणी ज्याच्यावर आजपर्यंत आपण म्हणावं तेवढं लक्ष दिलेलं नाहीये. आपण इमारती उभारतो, रस्ते बांधतो, गटर बांधतो, परंतु या सगळ्यामधनं निर्माण होणारं किंवा वाहून जाणारं जे सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्याची आपण फारशी तसदी घेत नाही, दक्षता घेत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला अनेक आजाराला सामोरं जावं लागतं आणि या आरोग्य शिबिरं पण वारंवार घ्यावी लागतात. मला असं वाटतं की मुळात जर आपण ट्रीटमेंट करू शकलो तर अनेक आजारापासून आपला बचाव होणार आहे. या दोनही मोठ्या गावच्या सरपंचांना माझी विनंती आहे की आपण याच्यामध्ये पुढाकार घ्या. केंद्र शासनाची योजना आहे पंधरावा वित्त आयोग आणि स्वच्छ भारत मिशन, याच्यामध्ये या दोनही कारणासाठी आपल्याला काही निधी मंजूर करून दिलेला आहे. त्याचबरोबर तीन चार वीस तारखेला आपल्याकडे जिल्हा नियोजन समितीची बैठक झालेली होती. त्याच्यामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब जे आपले पालकमंत्री आहेत त्यांनी त्या दिवशी घोषणा केलेली होती की जी गावं मोठी आहेत, जे स्वतः असे प्रकल्प चालवण्यासाठी सक्षम आहेत, यांच्याकडे प्राधान्यानं आपण या दोन्ही प्रकारच्या प्रकल्पांना मान्यता देणार आहोत. त्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशन, पंधरावा वित्त आयोग, आवश्यकतेप्रमाणे स्वनिधी आणि जिल्हा नियोजन समितीचा निधी याच्यामधून एकत्रितपणे हे प्रकल्प पूर्णत्वाला जाऊ शकतील. परंतु त्या ग्रामपंचायतींनी केवळ प्रकल्प पूर्ण करून चालणार नाही, तर प्रकल्प चालवावे लागतील नंतर. कारण प्रकल्प बांधणं सोपं आहे, प्रकल्प चालवणं अवघड आहे. म्हणून दोन्ही सरपंचांना माझी विनंती आहे की आपण अशा प्रकारचे प्रकल्प ज्या ठिकाणी चालू आहेत, मी तुम्हाला दोन नावं सांगतो. मान नावाचं गाव आहे मुळशी तालुक्यामध्ये, जे तीन एम एल डीचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आजही यशस्वीपणे चालवला. आपण त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन या. साधारणपणे प्रकल्प आपण डिझाईन करताना काय दक्षता घेतलेली आहे, सांडपाणी एकत्र करून तिथपर्यंत कसं आणलेलं आहे, त्याचबरोबर प्रक्रिया आपण ॲटोमायझेशन कसं केलेलं आहे, कमीत कमी मॅन पॉवरमध्ये कसा प्रकल्प चालवला जातो आणि प्रकल्प बंद न पडता म्हणजे चोवीस तास प्रकल्प चालू राहिला पाहिजे. बऱ्याच वेळेस हा आरोप केला जातो की ज्यांना प्रकल्प चालवायला दिलेला आहे ते दिवसा प्रकल्प चालवतात, रात्री तसाच सोडून देतात, कारण तो फायनान्शियली विजिबल होत नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी जाऊन या. निश्चितपणे शासन आपल्या सोबत असणार आहे. हे दोन्ही प्रकल्प आपल्याकडे होणं गरजेचं आहे. मोठी मार्केट आपल्याकडे आहे, त्यामुळं याच्या माध्यमातून जर आपण सॉलिड वेस्ट किंवा ज्याला घनकचरा प्रकल्प म्हणतो आपण, प्रक्रिया प्रकल्प म्हणतो, तो जर झाला तर कचऱ्याचं निर्मूलन आणि त्याची प्रक्रिया करणं पण साध्य होईल. त्याचबरोबर ग्रामपंचायतला या प्रक्रिया प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या खताच्या विक्रीतून एक उत्पन्नाचं साधन पण निर्माण होतं. निश्चितपणे आपल्याला वेगवेगळे विकास कामं करत असताना उत्पन्नाची गरज असते. उत्पन्न दोन तीन ठिकाणाहून येतं की एक तर आहे ते साधन म्हणजे कर हा वेळेवर संकलित करणे, पूर्ण संकलित करणं, त्या माध्यमातून सेवा देणं आणि नवीन उत्पन्नाची साधनं निर्माण करणं, या दोन्ही तिन्ही बाबी आपण निश्चितपणे कराल, कारण आपण मनापासून काम करताय. मी जिल्हा परिषदेच्या वतीने एवढंच सांगतो की या सगळ्या विकास कामांच्या मध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ही सगळ्या आपल्या नागरिकांसोबत आहे आणि आपल्या ग्रामपंचायत सोबत आहे, सर्व तालुक्यासोबत आहे. तर मला या ठिकाणी आपण आयोजकांनी निमंत्रित केलं, या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे, त्याबद्दलही मी मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.